मित्रांनो, गुरांचं नियोजन आज माझ्याकडे आहे. आबा पुण्याला गेल्यामुळं हो का झालोट फिलोट झाली मस्तपैकी आणि गुरांना सुग्रास ठेवले आता. मित्रांनो, अं, ती सेल्फी स्टिक धरायचं घरातच राहिले, पण आणाय सुद्धा वाटत नाही, इतकं कटाळा आलाय. दुपारी गेलतो लग्नाला, लग्नाला गणगे लग्नाला गणगेच्या दोन जाग्यावर मी आणि विशाल भाऊ भिजून आलोय. आणि जाताना बी निम्यात गेले की पाऊस लागला आणि येताना निम्यात आले की पाऊस लागला. आणि गुरांना कुटी करायला इतका त्रास झाला मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. तरी एक वासरू दूध प्यायसाठी वरडतच आहे तो तिकडं पलीकड. आणि टीमला ठेवलंय. मला अजून गुरं पाणी पाजायचेत मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. हो अशी झाली परिस्थिती, लय अवघड आहे राव, सोपं नवं. अं, मित्रांनो, मी एकटा हँडल करायला काय अडचण नाही बरं का, पण काय झालं या पावसामुळे राडा झाला व दुसरं काय नाही. कडवाळाचं सकाळ धरणं ट्रॅक्टरवर सकाळी चार बार कापून आणलो होतं काकऱ्यावर, आणि आता अजून चार बारा कापून आणल्यात कडवाळाचं मित्रांनो सकाळसाठी. तरी बी हाणला इतकं लागतंय बघ खायला. तर कुत्र्यांना गुरं पाणी पिण्यात काय वातावरण झालंय असं गार गार त्यामुळं. आता वैरण बी टाकल्यावर कुटी काय चोत्र्या टाकती, कुटी चोत्र्या टाकती, त्यामुळं मग कडबा बी नाही घातला, नुसत्या कडवाचीच कुटी केली. आबा निघाल्यात वाटतं पाच साडेपाचच्या आसपास, काय माहीत कुठची काय आल्यात काय, मला तर काय खबर नाही, पण मला दीदी म्हणत होती निघाल्यात. बघू काय नियोजन होतंय मित्रांनो. अजून गुरं पाणी पाहायच्यात, हे करायच्यात. म्हणलं व्हिडिओ काढावं, नाही तर अंधार पडल्यावर परत काय दिसायचं बी नाही. आव आणि गँगचं झालंय सुग्रास खाऊन, मला करावं लागेल नियोजन काहीतरी. हे सगळा अंगणात राडा झाला मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का तो तिकडे ट्रॅक्टरवर कडवाळ आणलंय, लावलंय कुटी मशनीपाशी आणि मस्तपैकी झालंय. हो का, मला चावते ते माश्या. अहो असं झालंय मित्रांनो नियोजन. काय करता सगळं हो का चिखलला लागलाय, हो का शर्टाला दिसला का, हो का बाहेर वाहून वाहून लय अवघड आहे विषय मित्रांनो. पाऊस उघडला तर आहे, नाही तर रानाचं गवत आणि पेक होऊन जाते आणि परत लय बेकारी होणार आहे. आता पाऊस कधी उघडीप देतोय काय माहिती, म्हणतात हाय तीस तारखेपर्यंत, मग मग बघू आता कवर राहतोय काय. सेल्फी स्टिक सुद्धा आणू वाटाना, जाऊन द्या, धरलाय हातानेच. इथलं काम राहतंय मित्रांनो, परत सगळं नियोजन इसकातंय.
ओके मध्ये मित्रांनो दोनदा शेण बी टाकलंय. एखादं शेण काढीस तर एक हागत आहे, अशी परिस्थिती झाली. हो हा काय करतो मित्रांनो. चला मित्रांनो, अजून थोड्या वेळाने काहीतरी थोडं काढतो बा, म्हणजे अपलोड करायला बरं पडेल. आमच्या घरी चालल्यात गप्पा, बाया हाणत्यात गप्पा, आणि राजनाना पण आल्यात. रानाना माझ्याकडे आलं तर म्हणलं का कर, म्हणलं आता पाऊस उघडा आणि काय करावं आव. आणि आका बी आलती कडवाणी ह्याला राहणार, त्यांचं बी लय चिकुल चिकुल झाला आणि थोडं जरा लांब आहे कडवाळ. सगळ्यांचंच मित्रांनो नियोजन फिसकाळ आहे पावसाने काय आहे. म्हणलं काढा वाटत व्हिडिओ. चला मित्रांनो, अशा प्रकारे ही आहे दुधाची बादली हो का, आणि ही बाहेरनं घाण झाली. ही काय होतंय दुलं तरी असंच होतंय मित्रांनो, कारण का माहिती आहे का, गुरांनी लगी केली काय केली काय उडते, त्यामुळे खराब होते. आतनं स्वच्छ आहे तशी काय नाही अडचण. हो का दिसलं. चला त्या विषयावर अजून एक बादली आहे तो तिकडं अडकी होती, दोन आहेत, पण आता कालवडी जास्त आहेत, कालवडी आठ आहेत ना, आठ कालवडी आणि तीन गाय आहेत, गाया लई नाही तीनच आहेत मित्रांनो. अशा प्रकारे झालंय. तिकडे दिसतंय तुम्हाला आणूच करतो. तिकडं मला वाटतंय वहिनी काहीतरी करती आणि आणू काय दिसना नाही. वहिनी दिसते शेडपाशी, मला वाटतं हिरवं कापड बांधतात का काय काय ना शेडला, तसंच काहीतरी नियोजन आहे. चला भेट परत मित्रांनो. मी आलो इकडं अमान भाऊच्याकडं, हांचं गुरांचं नियोजन चालू आहे. हिरवं कापड गुंडाळत तो, पावसात येत आहे म्हणून. आणि माझी केस काही झालीत बघा पावसाने, टाळजण हाप झाल्यात. आणि आदू काय करतोय काय माहिती. ए आद्या काय करतोय रे लांगाळ्या? मित्रांनो तुम्हाला आमचा चांगाळ्या धावतो. हो का असं झालंय वातावरण. दाजींचं त्यांचं चाललंय कापड अडकायचं नियोजन.
हो का, समझ न आया, ऐसा हुआ है. और आबा उधर दि- दिखता है ना उस पार के उधर तिकडल्या माळावर आल्यात भोंगाच्या गोष्टीने चलत. तर मी गेलो असता आणायला, पण मारा डबके झाल्यात मित्रांनो. आणि आदो आमचा हो का,
हॅलो मित्रांनो, नाही
आमचा आदो बी काढतोय बघा व्हिडिओ. हा त्याला का बघ की बघ, अशा प्रकारे चालू आहे तर ना.
काका चाललाय तिथं. पप्पांना त्यानं बांधतात शेलचं काम चालू
जा जा पळ तिकडे जाऊन काढ, पप्पाकडे जा पळ.
झालं, गेलं बंद.
बंद झाला. असा प्रकार झालाय. आणि आद्या करतोय व्हिडिओचा प्रयत्न. आदू खूप शिकला, प्रगती झाली आदूची. मित्रांनो, मी सेल्फी स्टिक आणलेलं नाही. फाम फाम फारम फाम. आणि दादून त्यांचं चाललंय माप घ्यायचं तिकडं. तो नियोजन चाललंय, नियोजन आखणी. आज तात्पुरतं बांधलं हिरवं कापाड. ते म्हणले उद्या नियोजन करायचे, जरा ओढून घ्यायचे तंग. कसं आहे मित्रांनो, मी झालं गुरु पाय गुरु तर काय पाणी पिलं नाही तर एक वासरू कायला वरटते त्याला त्यालाच माहिती. दूध प्याय वरटत असं असं मला वाटायला लागले. आणि आबा कुंकून येतात ते काय माहिती, वरण येतात का रानात नाही, तेच चिखलामुळे वरणच येते बहुतेक. आणि तिकडं चाललंय ह्यांचं नियोजन, काय बाकीचं नाही.
काका हे नाही काय ते कुठं गेलं?
काय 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 ते घरात आहे रे, घरात ठेवून घरातच राहिले, मी नाही आणलं.
ते तसं का
मी हांडा भरून न्यायचा एक,
तुझे म्हणून आलं.
त्यामुळे मी आलो इकडे, म्हणले काढावं मोकार. बर बर मित्रांनो, तो का आणून जायच्या गप्पा चालल्यात मस्त, काहीतरी नियोजन सांगतात. बाहेरनच घ्यायचं म्हणते तर हिरो कापाड वहिनीच नियोजन सांगते दाजीला जरा कसं काय नियोजन आहे भाऊ. बलन फिलन लावला आणून टाकाटकमध्ये शेडमध्ये. कसं आहे मित्रांनो, खूप नियोजन भारी झालेलं आहे. मित्रांनो, अनुचं चाललंय नियोजन. तो का अनु अजून बी कापडच बांधतोय. अनुला वाटतंय वारा आल्या निघून जाऊ नाही काय. आणि आदू हाणतोय उड्या. तो दिसला सांगाळे दर आहे.
हात दुखतोय ना?
असं झालाय. हा, आणि आमचा आधोक पिरी टिली. काय झालं?
हा.
गुतला होता काय तू?
नाही, तोचतंय ते,
मग टोचतंय व्हय.
तोचतंय ना तुला बघ.
टोचतंय मित्रांनो. आदून इथं वडणी बांधली व कपडे वाळायला लिंबाला इथे खेळा ठोकला. सकाळी नियोजनबद्ध कार्यक्रम लावलेला आहे. आणि आदू टीव्ही बंद तरी कर की, तुला बघायच नाही म्हणल्यावर काय चालू ठेवली? जा बरं बरं, बंद कर.
आता का? ठीक आहे.
आलोच आलोच, चुक्क चुक्क आलो, आलोच आलो आलो. हम्म होय. तो कसं आहे, गणपती राया पडते मी पाया उपर लावलाय गणपती कोरलाई मस्त पैकी पैकी मस्त पैकी. चला चला चला, आम्ही चाललो आता तिकडे.
चला काका.
चला मित्रांनो, अशा प्रकारे चाललो चाललो आम्ही तिकडं.
कुठं काका? अ, काका किती चल, हात काढ काय?
चावी ना ट्रॅक्टरची, काय नाही ट्रॅक्टरची चावी. आदू कशाला चालली आहे पर्रा?
ते ट्रॅक्टरचे हे डिझेलचे ना.
हम्म ग बस, कशाला चालली तू किशात? चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये.
लांब.